Very good morning friends and welcome back to my channel. Today's vlog is special for Pradnyesh and today's morning is starting from Pradnyesh. चला तर मग आज प्रज्ञेशची सकाळ काय म्हणतीये. प्रज्ञेश आज आत्ता उठलाय आणि माहितीये का एक सिक्रेट गोष्ट, आज फक्त प्रज्ञेश आणि मीच उठलेलो आहोत, कारण कालच्या प्रवासानंतर आम्ही सगळे खूप थकलेले होते आणि रात्री झोपायला देखील खूप लेट झालं. त्यामुळे आज लवकर कोणी उठेल असं तर काही वाटत नाही.
तसं नाही.
पण प्रज्ञेशची झोप गाडीतच झालेली होती आणि प्रज्ञेशला जाग आली. मग काय, मम्माला तर काय झोप ला चान्स कुठे आहे. प्रज्ञेश उठला म्हणल्यानंतर मला उठावंच लागलं. चला म्हटलं जाऊ द्या, प्रज्ञेश उठलेला आहे तर मग बघूया.
कर ना. धू तोंड धू.
फ्रेश होऊन आम्ही दोघेही खाली आलोत. सगळीकडं असं शांत वातावरण आहे, परंतु इथलं इतकं निसर्गरम्य सुंदर वातावरण आहे.
थांब थांब हा थांब.
लॉन आहे, झाडे आहेत, फुले आहेत आणि सगळेजण असं सगळे झोपीत असल्यामुळे सगळे कोणाचाच आवाज येत नाही आणि कोणी कोणी दिसत पण नाहीये. प्रज्ञेश आणि मी बस इथे फिरत आहोत आम्ही. प्रज्ञेशला काय मज्जाच येत आहे, त्याची फ्रेश मॉर्निंग आहे ना. प्रज्ञेश बघतो आहे इकडे.
खालचा खालचा ॲरो खालचा. हां
चला येतो मला पकडलेले
सोड.
माझे पट बाबा.
थांब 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 थांब, ते जाते आपोआप. हां जा तू मध्ये जा.
अबे तू ये ना,
हां चल.
पटकन पळायला धर.
हां चल. हां ग्राउंड आपल्याला काय वन फ्लोअरवर जायचं. वन
हे हे
वन वन वन. हां
खाली आलो वापस. खेळायचे.
वाव, कितना अच्छा नजारा है.
सकाळी सकाळी काय करणार? प्रज्ञेश आणि मी इकडून तिकडून फिरून आलो. लिफ्टची पण सफर झाली, चालत पण फिरलो. तर काय करायचं, सगळे तर झोपलेले आहेत. आपल्या रूममध्ये पण जाता येत नाही, डिस्टर्ब कसं करणार त्यांना. आम्ही साईडची रूम रिकामी होती, तिथे विचारून आम्ही साईडची रूम उघडली आणि दोघे जण मग टाइमपास करत आहोत, काय करणार.
गुड मॉर्निंग. ये हमारी रूम है, हमने इधर हमने इधर हम इधर हमारे हमने रूम ले लिए, अब हम सो ले.
वाव, इंदोरमधील एक सकाळ, प्रज्ञेश के नाम. प्रज्ञेश आणि मी काय करायचं काय सकाळी सकाळी. आता माझ्या छोट्याशा गोड पिल्लू बरोबर मी टाइम स्पेंड करत आहे. चल पिल्लू, काय करणार आपण आता?
हो, ये लोग को लॉक करना पड़ता. यहाँ से देखो, खुर्ची पे बैठे हैं. स्माईल, माझ्याकडे बघ देवेश, माझ्याकडे बघ, स्माईल कर. प्रज्ञेश, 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 माझ्याकडे बघून स्माईल कर ना. स्माईल, छान स्माईल.
चल प्रज्ञेश, तयार होऊन घे तू, स्नान वगैरे आटपून घे, मग सगळेजण उठल्यानंतर एकदा सगळ्यांचं घाई होईल. प्रज्ञेशने माझं ऐकलं खरं आहे, परंतु मलाच प्रश्न पडला आता हे सगळे झोपेतून उठेपर्यंत करायचं काय. मग आता ठरवलं मी प्रज्ञेशला तयार करायचं आणि आपापला ब्रेकफास्ट करून घ्यायचं आहे. चला तर मग बघावं लागेल मला इथे की ब्रेकफास्ट कुठल्या फ्लोअरवर आहे. आणि प्रज्ञेश चल तू लवकर रेडी हो, आपण दोघांचं एक काम करून घेऊ. ए हे ए होईन बात. माझं छोटं पिल्लू, क्यूट क्यूट पिल्लू तयार झाले. आणि बाल्कनीतून जी छान सकाळची हवा सुटली होती तिथे प्रज्ञेश आणि मी मस्त थांबलो.
निवांत आमचा सकाळचा टाईम. प्रज्ञेशला काहीही खबर नव्हती. दादा झोपलाय, पप्पा झोपलेत, आपल्यासोबतचे सगळेजण झोपलेत. त्याला फक्त सकाळी जाग आली आणि त्याच्यासोबत मम्मा उठली, बस त्याचं काम झालं. मग काय, Pradnyesh आणि मी लिफ्टनी खालीवरी
Press that button, press. हां,
नहीं,
फिरणे. एक सुंदर सकाळ माझी प्रज्ञेश सोबतची आहे आजची.
तुम
थांब थांब, येते, थांब थांब. अच्छा,
ये तो मैं इसमें पकड़ूंगा, मैं पे जाऊंगा. निकलना रे,
ये रुक, निकलती रुक.
निकल, आ जाओ जल्दी, आना आ जाना.
हम्म, हाँ, ग्राउंड फ्लोर पे.
ग्राउंड फ्लोर पे
हाँ, फिर ऊपर जाएंगे. चलो, fourth floor, fourth fourth four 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 four. हाँ,
आप इधर क्या देखेंगे? वाह,
चलो.
खोल दाबलं तर वापस खाली आले.
<laughs> हाँ, असं कर पिल्लू. चलो बाहर लॉन पे घूमेंगे, चलो.
परत प्रज्ञेश आणि मी खाली आलो लॉनवर. मग
मम्मा, ही ना ही ग्लास नाहीये,
हाँ,
जमीन है. मिलेंगे जाओ, मैं इसके अंदर
जाओ,
बातें चुपेंगे, साथ मिलेंगे मेंढे. ये नकली वाला है,
चलो ना, आ जाओ, असली पे आ जाओ.
उधर तक जा सकते हो.
हाँ चलो, आ जाओ.
प्रज्ञेशचं ऑब्झर्वेशन, साईड साईडलाच दोन लॉन होते, एक टाकलेली मॅट आणि हे ओरिजिनल ग्रीन लॉन. लगेच म्हणतोय की मम्मा हे ओ नकली आणि हे असली आहे. कळलं त्याला. आणि सुंदर छान वातावरण होतं, त्याला लॉनवर मज्जा येत आहे सकाळी सकाळी.
देखो हमारे रूम में ग्राउंड भी है.
हम्म.
बहुत आरामदायक है.
आरामदायक आहे.
हाँ, इसका बताओ क्या कार्टून में ना ये बंदर के ये बंदर के
हाँ. थांबा.
वो ना वो उसके अंदर वो खाना और इधर इसको खाता था.
अच्छा, चल आपण लिफ्टमध्ये चल.
कांटे से बचने की.
हाँ, वहाँ पे रुको.
कांटे छुपते.
चलो.
लई मजा आली लिफ्टमध्ये.
हम्म,
मैं बटन दबा दूंगा जाने के बाद में.
हो.
आपली नाही अच्छा, जेवायला आलो आपण.
हम्म, चला डायनिंग टेबल बस.
हॉटेल आहे का?
हम्म.
ये देखो हमारा छोटे.
आ- असं करा.
चलो चलो, नीचे जाएंगे तब तक हम यहाँ पे अभी ब्रेकफास्ट के लिए रुके हैं.
Wow, beautiful. वरतून किती सुंदर दिसत आहे ते झाडं. छान निसर्गरम्य वातावरण आहे इथे. प्रज्ञेशला तर दूध, चहा, ब्रेड काहीतरी घ्यावं म्हणून आम्ही इथे रेस्टॉरंटच्या किचनमध्ये आलो आणि हे आहे फोर्थ फ्लोअरवर. फोर्थ फ्लोअरवरून खूपच छान नजारा दिसत आहे.
वो देखो मंदिर कितने दूर है हमारे से भी दूर.
प्रज्ञेश तर खूप खुश आहे की किती छान दिसतंय मम्मा, इथून मंदिर दिसतंय, इथून रस्ते दिसत आहेत, इथं गाड्या दिसत आहेत, असं त्याचं चाललं आहे ऑब्झर्वेशन.
और हमारी बस निकल गई. नहीं चलो. आए.
हाय फाय. चलो वेटिंग यहाँ पे, यहाँ पे. हाँ, वो वो अंकल को.
रेस्टॉरंट छान आहे ना प्रज्ञेश? प्रज्ञेश फुल टू एन्जॉय करतो आहे. मस्त एकटाच फिरतो आहे. त्याला कॉम्पिटिशनसाठी देवेश नाही ना, रागवण्यासाठी कोणीच नाहीये. मम्मासोबत असल्यानंतर पिल्लू तर खुशच असतं. अपोजच करत नाही ना मम्मा कशालाही. असं खुशीमध्ये त्याला डान्स करावा असं वाटतो आहे. प्रज्ञेशसाठी मी चाय ब्रेडची ऑर्डर दिली. प्रज्ञेश वेट करतोय. मग काय आता मस्त प्रज्ञेश फोर्थ फ्लोअरवर ब- बसून रेस्टॉरंटमध्ये एकटा मम्मासोबत चाय ब्रेडचा आस्वाद घेणार आहे. हँडवॉश करून घे आणि चल मग. चला, खाली जाऊन सगळ्यांना उठवावं लागेल. किती वेळ झोपतील? पुढचा प्रवास पण राहिलाय आणि लवकर लवकर सगळं करून आपल्याला रिटर्न पण जायचंय. प्रज्ञेशचा तर विचार दिसतो इथेच मुक्काम करायचा, कारण मज्जाच मज्जा आहे, मोकळंच मोकळं वातावरण, लॉन खेळायला आणि लिफ्ट मज्जा करायला.
आ जाओ.
त्याचं चाललंय इकडून तिकडे मस्त.
चलो, बैठ जाओ. चलो, बाय करो उनको.
रोज भेटणाऱ्या लोकांपेक्षा त्यांची ड्रेसिंग देवेश प्रज्ञेशला वेगळी दिसते आहे, तर त्यांच्याकडे सारखं पाहतो आहे. अरे, तुझा चहा आलाय समोर, चल. बशीमध्ये थंड करायला ठेवलंय. इतकं नाटकं असतात ना पिल्लूचे. चला, पटपट फिनिश करा ब्रेड, चाय. चहा तर नाही पिणार वाटतं, परंतु ब्रेड खाईल प्रज्ञेश. चला चला, देवेश दादाला, उल्का तुला आणि पप्पांना आणि बाकी आपल्यासोबत जे होते प्रवासी त्यांना सगळ्यांना उठवावं लागेल. आमचं चाललंय निवांत, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, परंतु पुढचा प्रवास, पुढची सगळी कामे, ब्रेकफास्ट आणि प्रज्ञेशचा आणि माझा सकाळ निवांत सकाळ आजची ही.
नेहमीसाठी माझ्यासाठी आठवणीत राहील, कारण खूप धावपळीचं असतं. सकाळी तयार होणं, स्कूलला जाणं, पळापळ, इकडे तिकडे सगळं तयार हो. पण आज आमचं असं निवांत चाललंय. No school, no tension, no फिकीर, मस्त निवांत. चला प्रज्ञेश, पटकन चहा पिऊन घे तू, आवरायचं आपल्याला. चला.
तू लवकर ये हा. आज तू लवकर ये ले.
हा, वन दाब.
हे का? हे का?
हां हां.
हे का?
हां. तिकडं तिकडं बघ.
ये ये तू लवकर. देखो हमारी बस है वहाँ पर. उठा. हे का?
तिकडं तिकडं तिकडं.
कौन से ये?
हम्म.